नमस्कार. हनीमून साजरा करण्यासाठी एक जोडपं जम्मू काश्मीरला गेलं. हे जोडपं त्यांच्या आयुष्यातील सर्वात आनंदाचा क्षण एकमेकांसोबत घालवण्यासाठी त्या ठिकाणी गेलं होतं. पण क्षणात त्याचं सगळं काही संपलं. हरियाणातील कर्नाल जिल्ह्यातील रहिवासी विनय नरवाल हे एका नौदलात 2 वर्षापासून कार्यरत होते आणि सध्या ते कोची येथे काम करत होते. त्यांचं नुकतंच लग्न झालं होतं. 26 वर्षीय विनय नरवाल आणि हिमांशी यांचं 16 एप्रिल 2025 रोजी उत्तराखंडमध्ये डेस्टिनेशन वेडिंग झालं होतं आणि त्यानंतर 19 एप्रिल रोजी रिसेप्शनचे आयोजन देखील करण्यात आलं होतं. हिमांशी ही गुरुग्रामची रहिवासी होती, तर विनय कर्नालचा होता. दोघंही एकमेकांवर खूप प्रेम करत होते. दोघांचंही लग्न झालं म्हणून ते खूप जास्त खुश होते. त्यांचे परिवार देखील खूप जास्त आनंदी होते. लग्नानंतर दोघांनीही हनीमूनसाठी काश्मीरला जाण्याचा निर्णय घेतला, पण हाच निर्णय त्यांना खूप महागात पडला. हनीमूनसाठी काश्मीरला गेल्यानंतर त्यांनी पहलगामला भेट दिली, पण ती त्यांची भेट, तो क्षण आणि ती एकमेकांची सोबत अखेरचीच ठरेल असं त्या दोघांच्याही ध्यानीमनी देखील नसेल. फक्त 2 ते 3 वर्षापासून ते नौदलात सामील झाले होते. खरं तर लग्न झाल्यानंतर फिरण्यासाठी आधी विनय आणि हिमांशी युरोपला जाणार होते, पण शेवटच्या क्षणी त्यांना व्हिसा मिळाला नाही. पण नाराज न होता त्यांनी जम्मू काश्मीरला जाण्याचं ठरवलं आणि ते गेले देखील. 22 एप्रिल 2025 रोजी ते पहलगाममधील एका हॉटेलमध्ये थांबले होते. तिथे जेवण केल्यानंतर ते बाहेर फिरण्यासाठी गेले. तेथे आलेल्या त्या दहशतवाद्यांनी विनय नरवाल यांना त्यांचं नाव विचारलं होतं आणि नंतर ते हिंदू असल्याचं कळताच त्यांच्यावर गोळीबार केला. त्यांची बायको हिमांशी रडत होती, मलाही मारा म्हणत होती, पण त्या लोकांनी तसं केलं नाही. आम्ही स्त्रियांना मारत नाही, त्यांच्यावर अत्याचार करत नाही, उगाचच आमचे नाव बदनाम केले आहे असे म्हणत ते तेथे असणाऱ्या प्रत्येक पुरुषाला त्यांचा धर्म विचारून गोळी मारत होते. हिमांशी मात्र जमिनीवर रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या आपल्या नवऱ्याजवळ खाली बसली. आता काय करावं तिला समजेना. नौदल अधिकारी विनय नरवाल मृत अवस्थेत पडलेले होते आणि त्यांची नवविवाहित बायको हिमांशी नरवाल त्यांच्या शेजारी अस्वस्थ अवस्थेत बसलेली दिसत होती. त्या नव्या नवरीच्या हातातला लाल चुडा देखील अजून उतरला नव्हता की नवऱ्याच्या नावाची मेहंदी देखील हाताची पुसली नव्हती, कारण फक्त 6च दिवस संसार सुरू करून त्यांना झाले होते आणि या 6च दिवसात तिनं आपल्या नवऱ्याला आपल्या डोळ्यासमोर गमावलं आणि नवऱ्याच्या मृतदेहाशेजारी बसलेली हिमांशी दुःखी अस्वस्थ दिसत आहे.
आणि तिचा हाच फोटो प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. पण जर त्यांना युरोपियन व्हिसा मिळाला असता तर विनय आज त्यांच्या बायकोसोबत असता. परंतु संसार फुलण्या अगोदरच त्यांचा संसार उद्ध्वस्त झाला. लेफ्टनंट विनय यांचा वाढदिवस 8 दिवसांनी म्हणजेच 1 मे रोजी होता. लग्नानंतरच्या पहिल्याच वाढदिवसासाठी त्यांच्या कुटुंबाने एक भव्य पार्टीचे नियोजन देखील केले होते. यानंतर 2 मे रोजी त्यांना त्यांच्या पत्नीसह ड्युटीसाठी कोचीला परतावे लागणार होते. मात्र आता सर्व काही नाहीसं झालं आहे. दहशतवाद्यांच्या या टार्गेट किलिंगमुळे संपूर्ण देशात आणि संपूर्ण जगात संतापाची लाट उसळत आहे. या जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी पर्यटकावर झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये एकूण 26 जणांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यात महाराष्ट्र, गुजरात, तमिळनाडू, ओडिसासह इतर राज्यातील पर्यटकांचाही मृत्यू झालेला आहे. तर अनेक पर्यटक या ठिकाणी अडकून पडलेले देखील आहेत. आणि हे दहशतवादी 4 लोक पोलिसांच्या वेशात मास्क लावून आले होते. ते आल्याबरोबर त्यांनी सगळ्यात अगोदर पुरुषांना टार्गेट केलं. प्रत्येकाला त्याचा धर्म विचारला. हिंदू समजता त्याच्यावरती गोळी झाली. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये अनेक निष्पाप तरुणांना आपला जीव गमवावा लागला आणि या निष्पाप पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या, त्यांच्या गोळीबार करणाऱ्या हल्लाखोरांचा फोटो आता समोर देखील आलेला आहे. पर्यटकांना नाव आणि धर्म विचारून त्यांच्यावरती गोळीबार करणाऱ्या या 4 दहशतवाद्यांचा फोटो समोर आलेला आहे आणि चौघही पाकिस्तानी असल्याची माहिती दिली जात आहे. गेल्या 2 आठवड्यापासून हा कट रचला जात होता. पाकिस्तानातून हे हल्लेखोर त्या ठिकाणी आले होते. त्या ठिकाणी असलेल्या स्लीपर सेलच्या मदतीने या हल्लेखोरांनी हल्ले केले आहेत. यामध्ये 26 पर्यटकांचा मृत्यू झाला आहे आणि या घटनेने सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 6 जणांचा मृत्यू झालेला आहे. यात डोंबिवलीच्या तिघांचा समावेश आहे, तर पुण्यातील 2 आणि पनवेलच्या एका पर्यटकांचा मृत्यू झाला. डोंबिवलीचे अतुल मोने, संजय लेले आणि हेमंत जोशी यांचा या दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. तसेच पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याचं समजले. तसेच पनवेलमधील दिलीप देसले यांचाही हल्ल्यात मृत्यू झाल्याचं, तसेच महाराष्ट्रातले एस बालचंदू, सुबोध पाटील, शोभित पटेल हल्ल्यात जखमी झालेले आहेत. म्हणजे जास्त करून फक्त पुरुषांवरच हल्ला करण्यात आलाय. अनेक बायकांनी आपल्या नवऱ्यांना गमावले. अनेक मुलींचा संसार सुरू होण्या अगोदरच उद्ध्वस्त झालाय. मुलांनी आपल्या बापाला गमावले आणि कुटुंब इथे उद्ध्वस्त झाले आहेत. न विसरणारे दुःख या आतंकवाद्यांनी आपल्या भारताला दिलं आहे. फक्त धर्म विचारून मारणं योग्य होतं का? एका स्त्रीपासून तिच्या नवऱ्याला दूर करणं, बापापासून लेकाला दूर करणं योग्य होतं का?
तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच खाली कमेंटमध्ये द्या. खरं तर या निष्पाप लोकांची कसलीही चुकी नव्हती, तरीही त्यांना जीव गमवावा लागलेला आहे. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ज्या लोकांनी हे केलं त्यांना उत्तर हे द्यायलाच हवं, कारण परत कोणी निष्पाप जीव जाता कामा नये. व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.